परंतु आपलं वेगळं दाखवायचं काहीतरी आणि लोकांना अट्रॅक्ट करायचं, लोकांना काहीतरी वेगळं नवीन पाहिजे असतं तेव्हा लोकं अट्रॅक्ट होतात, म्हणून ते लोकं असं वेगळं काहीतरी दाखवतात. 44 moving average EMA, आणि मग लोकं अट्रॅक्ट झाले की मग त्यांना कोर्सेस विकायचे आणि फक्त जस्ट प्रोपगंडा करायचा म्हणून ह्या अशा पद्धतीच्या आहेत त्या डेव्हलप केल्या जातात. नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन स्ट्रॅटेजीचा scanner कसा बनवायचा ते बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्ट्रॅटेजी काय आहे नेमकी ते शिकवणार नाही आहोत, फक्त त्याचं scanner कसं बनवायचं, त्याच्यामध्ये कोणकोणत्या कंडिशन येऊ शकतात याच्याबद्दल आपण डिटेल माहिती घेणार आहोत. आणि ही स्ट्रॅटेजी काही लोक इंट्राडेमध्ये वापरतात, काही जर स्विंगमध्ये वापरतात, तर त्याच्यासाठी स्टॉक कसे शोधायचे याची डिटेल माहिती. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी एक विनंती करतो, share market marathi हे चॅनलवर उपलब्ध असलेले आपले इतरही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. यामध्ये शेअर मार्केटचा अभ्यास कसा करायचा आणि अभ्यासातून प्रॉफिट कसा जनरेट करायचा यासाठी अतिशय उपयोगी अशी माहिती दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटनजवळ असलेलं बेलचं बटन जे आहे ते सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. शेअर मार्केट शिकणाऱ्या आपल्या नातेवाईक मित्रांपर्यंत हे व्हिडिओ नक्की पोहोचवा. आपल्या लाईक, शेअर आणि कॉमेंटमुळे यूट्यूबच्या अल्गोरिदमला कळतं की या व्हिडिओमध्ये खरोखर उपयुक्त अशी माहिती आहे आणि त्यामुळे यूट्यूब आपल्या व्हिडिओला इतर नवीन लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करतं. आपल्या कॉमेंट्स आणि आपला एक लाईक आमच्या टीमला आणखी नवनवीन उत्कृष्ट कंटेंट बनवण्याची प्रेरणा देत असतात. त्यामुळे लाईक आणि कॉमेंट करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण होणार आहे. व्हिडिओचा कुठलाच पार्ट तुम्ही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. चला सुरू करू आपण आपला आजचा विषय घेणार आहोत. आणि मुळात हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा आहे की आपल्या एका व्हिडिओ खाली कॉमेंट आली होती की सर, डेली कॅन्डल 44 EMAला क्रॉस करून ऑर टच करून वरती जाते त्याचा स्क्रीनर बनवा, अशी यांची कॉमेंट होती आणि त्याच्यानुसार आपण हा scanner जो आहे तो बनवून बघणार आहोत. तर त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण बघूच, परंतु व्हिडिओच्या शेवटी मी एक अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित पूर्ण बघा, स्किप करून बघू नका. संदीप सरांनी आपल्याला काय विचारलं ते आपण बघूयात. समजा हा 44 EMA असेल, जे नवीन व्ह्युअर्स असतील त्यांच्यासाठी एक मिनिटात सांगतो फक्त की आपण हे जे स्क्रीनर बनवणार आहोत ते chartink वेबसाईटवर बनवणार आहोत. आपल्याला उपलब्ध असलेले 200, 1000, 500 भरपूर स्टॉक्स आहेत, वेगवेगळ्या इंडेक्समध्ये वेगवेगळे स्टॉक्स आहेत, त्याच्यापैकी आपल्याला trading साठी कोणते स्टॉक सिलेक्ट करायचे तर हे आपल्याला स्क्रीनरद्वारे कळतं. तर ते स्क्रीनर आपण कसं बनवायचं तर त्याचं मार्गदर्शन आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत आणि वेबसाईट वापरणार आहोत आपण त्याच्यासाठी chartink. तर त्यांनी आपल्याला कंडिशन काय टाकलेली ती बघा, 44 EMA म्हणजे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज 44ला क्रॉस करून एखादा स्टॉक खाली ट्रेड करत असेल 44 EMAच्या आणि ज्या दिवशी कॅन्डल 44 EMAला वरती क्रॉस करते, ही कंडिशन त्यांना स्कॅन करून पाहिजे, त्याचं scanner पाहिजे, किंवा टच करून वरती जाते. म्हणजे जर समजा वरती असेल ऑलरेडी तर ती खाली येते, टच करते आणि टच करून वरती अशी जाते परत, म्हणजे या ठिकाणी येते आणि इथून वरती जाते. असं त्यांना दोन कंडिशन त्याच्यामध्ये हवे आहेत. तर chartinkचा आजचा व्हिडिओ जो तो एकदम चांगला होणार आहे. हे जरी एक scanner आपण तयार करत असतो तरी पण काही थोड्याशा बेसिक गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा मी याच्यामध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर याच्यामध्ये 2-3 कंडिशन बनतील. तर सर्वात पहिले जे आहे तर काय होतं की क्लोज ग्रेटर दॅन 44 EMA अशी जर कधी कंडिशन आपण टाकली तर याच्यामध्ये बघा काय होईल, ज्या दिवशीचा क्लोज असेल तो 44, ह्या 44 EMA आहे त्याच्या वरती आहे, म्हणजे ह्या सगळ्या दिवशी ज्या दिवशी तो वरती क्लोज देतोय ते सगळे कंडिशन जे आहेत ते येतील. ही बेसिक गोष्ट आहे जरा. तर आपण जर समजा scanner अशा पद्धतीने बनवलं, फक्त फ्युचरचे स्टॉक्स घेऊयात आपण. या ठिकाणी प्लसचं साईन आहे, त्या प्लसच्या साईनला क्लिक करूयात आपण. या प्लसच्या साईनला आपण क्लिक केलं तर आपल्याला कंडिशन लिहिण्यासाठी जागा मिळते. आपण काय लिहूया तिथं, समजा आपण क्लोज लिहिलं, डेली क्लोज, आणि त्यांना डेली कॅन्डल हवी आहे तर डेली क्लोज लिहिलं या ठिकाणी, आणि ग्रेटर दॅन असं जर कधी आपण लिहिलं आणि त्याच्यासोबत कशाचं कंपॅरिझन करायचं तर EMAचं कंपॅरिझन करायचं. तर आपल्याला ह्या ठिकाणी सर्चसुद्धा ऑप्शन आहे, EMA exponential moving average. तर ह्या ठिकाणी आपण फक्त 20च्या ऐवजी 44 करूया. म्हणजे काय झाली ही कंडिशन, ज्या दिवशी स्टॉकची किंमत 44 EMAच्या वरती असेल असे सगळे स्टॉक्स आपल्याला दिसतील. रन करूयात आपण. रन केल्यानंतर आपल्याला 200 स्टॉक्स आहेत साधारणतः फ्युचरमध्ये, त्याच्यापैकी 163 स्टॉक्स आलेले आहेत. म्हणजे हे scanner बनवून फारसा काही फायदा नाही आहे. तर त्याच्यामुळे काय होतं आहे, 44 मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती, 44 EMAच्या वरती जे जे स्टॉक्स असतील क्लोज झालेले ते सगळे येतील. आणि हे बघा, एकदा क्रॉस झाला की तो दररोजच्या दररोज त्या scannerमध्ये येईलच, म्हणून हे दररोजच्या दररोज हायलाईट झालेलं आहे. फक्त ह्या दिवशी वरती क्लोज झालेलं नाही, खाली क्लोज झालेलं आहे, म्हणून ह्या ठिकाणी हायलाईट नाही आहे. या ठिकाणी सुद्धा खाली क्लोज झालं त्याच्यामुळे या ठिकाणी हायलाईट नाही, परंतु याच्या वरती असला तर तो दररोज त्या scannerमध्ये येईल. त्याच्यामुळे हे scanner जे आहे ते तितकंसं बरोबर नाही आहे. ठीक आहे, तर मग त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये काय करावं लागेल, आपल्याला काय पाहिजे तर क्रॉस्ड अबोव्ह 44 EMA, तर ती कंडिशन आपल्याला टाकायची आहे. आता बघा, हे क्लोज ग्रेटर दॅन असं जर कधी कंडिशन टाकली तर आपल्याला 163 स्टॉक्स येत आहेत, परंतु जर आपण या ठिकाणी फक्त क्रॉस्ड अबोव्ह ही कंडिशन टाकली तर आणि रन केलं तर फक्त आपल्याला बघा किती स्टॉक्स येत आहेत, फक्त 4 स्टॉक्स येत आहेत. आता हे 4 स्टॉक्स जे आहे ते आपण ओपन करून बघूया एक एक. तर पहिला स्टॉक बघूया आपण मारुती. याच्यामध्ये काय झालेलं आहे, हा स्टॉक जो आहे तो खाली होता, बरेच दिवस खाली होता आणि त्याच्यानंतर त्यांनी वरच्या दिशेला क्रॉस केलेलं आहे आणि त्यांना हीच कंडिशन पाहिजे की खाली असेल तर तो वरती क्रॉस करतोय, अशी कंडिशन त्यांची या स्टॉकमध्ये तयार होते. त्याच्यानंतर इप्का लॅबमध्ये काय झालेलं आहे, स्टॉक जो आहे तो 44 EMAच्या खाली होता आणि आज क्रॉस करतोय वरच्या दिशेला, त्याच्यामुळे ही पण त्यांना कंडिशन झालेली आहे. ही कंडिशन त्यांना का हवी आहे तर कदाचित 44 EMAच्या वरती गेल्यानंतर स्टॉक जो आहे तो वरती जाऊ शकतो परत, त्याच्यामुळे त्यांना ही कंडिशन जी ती हवी आहे. आता टाटा पॉवरमध्ये काय झालेलं आहे, खाली गेलेलं आहे, खाली क्लोज होती कालच्या दिवशी आणि आज जी ती वरच्या दिशेला क्लोज आहे, त्याच्यामुळे क्रॉस अबोव आहे.
त्याच्यानंतर ह्या ठिकाणी पण काय आहे की क्रॉस अबाऊच आहे, ती जाड लाईन आहे त्याच्यामध्ये दिसतंय, परंतु प्राईस जी आहे ती बरोबर याच्यापेक्षा वरतीच आहे. कालच्या दिवशी खाली क्लोज होता आणि आज वरती क्लोज होतोय, म्हणून हा क्रॉस अबाऊ. तर ही कंडिशन जी ती त्याच्यामध्ये बनली. बघा, ही क्रॉस अबाऊची कंडिशन ह्या ठिकाणी सुद्धा बनलेली आहे. त्याच्यामुळे आपले स्टॉक जे आहेत ते कमी झालेले, 163 पैकी फक्त 4 स्टॉक्स आलेले आहेत. आता त्यांना दुसरी कंडिशन काय पाहिजे, वरतून स्टॉक येतोय आणि थोडा खाली जातोय, त्याचा लो जो आहे तो खाली बनतोय, 44 EMA touch करतोय आणि परत वरती क्लोज देतोय, अशी कंडिशन त्यांना हवी आहे. म्हणजे त्याच्यासाठी त्यांना या दिवशी बरोबर स्टॉक आलेला पाहिजे, या दिवशी स्टॉक आलेला पाहिजे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करता येईल याच्यामध्ये, तर हे बघा, हे असं न ठेवता आपल्याला क्लोज जो आहे तो 44 EMAच्या वरती पाहिजे आपल्याला. म्हणजे आपण पहिली जी कंडिशन लिहिली होती तीच कंडिशन इथं लिहायचं, close is greater than EMA 44. आणि याच्यासोबत अजून एक कंडिशन कशी टाकायची आपल्याला, तर ती आपण डुप्लिकेट फिल्टर करूयात. डुप्लिकेट फिल्टर केलं, त्याच्यामध्ये काय, क्लोजच्या ऐवजी आपल्याला काय करायचं आहे, लो घ्यायचा आहे इथं. Low is less than or equal to, म्हणजे 44 EMAच्या खाली असला तरी चालेल किंवा एक्झॅक्टली इक्वल असला तरी चालेल 44 EMAच्या. तर हे असं जे आहे ते आपण सेव्ह करूया, याला 44 EMAचं नाव टाकूयात आणि सबमिट करूयात. हे बघा, आता याच्यामध्ये किती स्टॉक्स आले बघा, Maruti Suzuki, Ipca, Tata power, SRF हे आपण 4 बघितलेच. परंतु आता बघा एशियन पेंट्स, एशियन पेंटमध्ये काय झालेलं आहे, खालून वरती क्लोज नाही झालेला, हा क्रॉस अबाऊ नाही आहे, हा जो आहे तो वरून खाली येतोय आणि टच करून वरती जातोय. त्यांचं म्हणणं काय, हे बघा, टच करून वरती जातोय, त्याचा स्क्रीनर बनवा. तर तसं स्क्रीनर जे ते आपण याच्यामध्ये बनवलेलं आहे. हे बघा, अगदी वरून खाली येतोय, टच करून वरती जातोय. आणखी बघूयात आपण JK cements. JK सिमेंटमध्ये काय झालं बघा, खाली येतोय, कालच्या दिवशी सुद्धा ही कंडिशन बनली होती, इथं सुद्धा लो खालीच आहे, इथं सुद्धा लो खालीच आहे. त्याच्यामुळे ह्या चारही दिवसांमध्ये तो स्टॉक जो आहे तो स्कॅनरमध्ये आलेला असणार आहे JK cement. ह्या दिवशी बरोबर बनलेली कंडिशन आणि याच्यानंतर तो आता परत वरती जातोय. आणखी बघूयात आपण बजाज फायनान्स बघूयात. बजाज फायनान्समध्ये पण अगदी तशीच कंडिशन आहे. हे लो जो आहे तो खाली आहे, परंतु क्लोज वरती झालेला आहे, वरून खाली आलेला आहे स्टॉक. टाटा कम्युनिकेशनमध्ये पण वरून खाली आलेला आहे स्टॉक, त्याच्यानंतर वरती आता जाऊ शकतो, त्याच्यासाठी हा त्यांनी घेतलेला. बघा या ठिकाणी सुद्धा ती कंडिशन झालेली आहे, तिथं टच केलेलं आहे आणि वरती गेलेला आहे. असंच बऱ्याचदा होतं. हे बघा ह्या ठिकाणी सुद्धा खाली आलेला आहे, वरती क्लोज झालेला आहे, टच केलेला आहे आणि वरती गेलेला आहे. इथं सुद्धा टच केलेला आहे, वरती गेलेला आहे. बऱ्याच ठिकाणी होतं तशी कंडिशन. या ठिकाणी पण तसंच झालेलं आहे, तिथून वरती गेलेला आहे. तर त्याच्यासाठी त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु हे बघा ही कंडिशन जी आहे ती मारुती सुझुकीमध्ये पण आलेली आहे. तर हे बघा इथं काय झालेलं आहे की कॅन्डल खूप मोठी बनलेली आहे, परंतु त्याचा लो जो आहे तो खाली आहे, क्रॉस अबाऊ पण आहे ह्या कंडिशनमध्ये आणि लो खाली आहे आणि क्लोज वरती आहे, त्याच्यामुळे हा सुद्धा स्टॉक याच्यामध्ये आलेला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर एक अजून बघूयात MCX. MCXमध्ये पण तीच कंडिशन झालेली आहे, लो खाली आहे आणि क्लोज वरती आहे. तर अशा पद्धतीचं हे एक scanner आहे, याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. आणखी याच्यामध्ये एक कंडिशन काय बनते ही आपण बघितली, क्रॉस्ड अबव 44 EMA, त्याच्यानंतर closed above 44 EMA but low is below 44 EMA. आणि आणखी काय कंडिशन बनते, तर क्रॉस्ड बिलो 44 EMA. हे बघा, आता या ठिकाणी बघा, हा SRFचा स्टॉक आहे. ह्या कालच्या दिवसाच्या कॅन्डलमध्ये काय झालेलं आहे की वरून स्टॉक जो तो खाली आला आणि खाली क्रॉस दिलेला आहे. ह्या ठिकाणी पण बघा, ही कंडिशन का लागते कोणाला, तर ज्यांना फ्युचरमध्ये सेल करायचं असेल स्टॉक किंवा ऑप्शन्समध्ये पुट बाय करायची असेल किंवा कॉल सेल करायचा असेल तर त्यांना ही कंडिशन लागेल. 44 EMA खाली क्रॉस झाला तर त्यांना त्याच्यानंतर हे प्रॉफिट जे ते घेता येऊ शकतं, त्याच्यासाठी हे घेतलेले. तर क्रॉस बिलो 44 EMA. तर ही कंडिशन कशी टाकायची, तर सिम्पल आहे. याचं दुसरं स्कॅनरसुद्धा बनवू शकतं, पण मी तुम्हाला याच्यावरच करून दाखवतो. ही कंडिशन खालची आपल्याला लागणार नाही त्याच्यासाठी, त्याच्यामुळे ही डिसेबल करतो. इथं क्रॉस बिलो फक्त अबावच्या ऐवजी क्रॉस बिलो सिलेक्ट केलं आणि मग रन केल्यानंतर आपल्याला बघा काय स्टॉक दिसतात. आज एकही स्टॉक दिसत नाही आहे. याला सेव्ह स्कॅन करूया, सबमिट करायचं आहे आणि बॅक टेस्टिंग करायचं. बॅक टेस्टिंगमध्ये आपण बघूया या दिवशी लॉरस लॅबमध्ये आलेलं आहे का बघूयात आपण. किती तारीख आहे ती त्या दिवशीची, 26 21/6, 21/6. ही बघा, ही 21/6ची कंडिशन आहे. ही हायलाईट केलेली कंडिशन जी आहे ती आहे. वरती होता क्लोज मागच्या दिवसाचा आणि दुसऱ्या दिवसाचा क्लोज जो आहे तो खाली आहे, त्याच्यामुळे क्रॉस बिलो. त्याच्यानंतर हा छोटासा ट्रेड जो आहे तो झालेला आहे, फारसा नाही मोठा. त्याच्यानंतर ONGC random बघूयात आपण. ONGC 21 तारखेला हा ठिकाणी इथून सुद्धा छोटा ट्रेड झालेला आहे. त्यानंतर टाटा मोटर्स 21 तारखेला इथे छोटासा ट्रेड झालेला आहे. मार्केट अपट्रेंडमध्ये असल्यामुळे बिअरिश साईडला फार ट्रेड नाही मिळू शकणार. हे बघा इथंसुद्धा, परंतु आपली कंडिशन जी ती बनते 21 जूनला खाली गेलेला आहे स्टॉक 44 EMAच्या खाली. दाल भारत हे बघा 21 जून याच्यानंतर या इथं खाली गेलेला आहे. एक ONGC बघूयात आपण. ONGC बघितलं का? ONGC बघितलं आहे. तर हे अशा पद्धतीचं scanner आहे. आपण याच्यामध्ये चेंजेस परत रिव्हर्ट करूया आणि हे एनेबल करूयात. हे scanner 44 EMAचं scanner जे येते 44 EMA आपण त्याला नाव देऊयात 44 EMA. ज्यांना वापरायचं असेल ते वापरतील, परंतु एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट मला सांगायची आहे. आता आपण हे सगळे चार्ट बंद करूयात. आता एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट मला सांगायची तुम्हाला की आता ही स्ट्रॅटेजी कोण वापरतं. आता यूट्यूबवर तुम्ही जर कधी सर्च केलं 44 EMA तर तुम्हाला लगेच कळेल की ही स्ट्रॅटेजी कोण वापरतं, ही स्ट्रॅटेजी कोणी चलनात आणली. मला नाव माहिती आहे, परंतु मी त्याचं काही नाव इथं घेणार नाही आहे, आपल्याला काही गरज नाही नाव घेण्याची. याचं लॉजिक काय, काहीतरी लॉजिक त्यांनी दिलेलं असेल. परंतु यूट्यूबवर काय होतं की बऱ्याचदा आपलं वेगळेपण दाखवण्यासाठी लोक वेगवेगळे इंडिकेटर्स जे आहेत ते तयार करतात आणि त्याच्यानुसार जे आहेत ते दाखवतात. आता तुम्ही कोणतीही स्ट्रॅटेजी घेतली प्रॉपरली डिसिप्लिनने केली तर ते सक्सेस होतेच. परंतु जगभरामध्ये कोणता EMA वापरला जातो, एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज, तर 50 मुव्हिंग ॲव्हरेज वापरला जातो. परंतु आपलं वेगळं दाखवायचं काहीतरी आणि लोकांना अट्रॅक्ट करायचं, लोकांना काहीतरी वेगळं नवीन पाहिजे असतं, तेव्हा लोकं अट्रॅक्ट होतात, म्हणून ते लोकं असं वेगळं काहीतरी दाखवतात. 44 moving average EMA.
आणि मग लोक अट्रॅक्ट झाले की मग त्यांना कोर्सेस विकायचे आणि फक्त जस्ट प्रोपगंडा करायचा म्हणून ह्या अशा पद्धती ज्या आहेत त्या डेव्हलप केल्या जातात. आता मी ह्याच ठिकाणी 44 मुव्हिंग ॲव्हरेजला मी वापरत नाही 44 मुव्हिंग ॲव्हरेजची स्ट्रॅटेजी, परंतु तुम्हाला एक काय सत्यता आहे ती दाखवतो. याच्यामध्ये एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज 50चा आपण लावला. आता हे बघा, 44 आणि 50मध्ये फारसा काही फरक आहे का? काहीच फरक नाही आहे, जवळजवळ सारखाच चालतो आहे. जे सिग्नल 44ने मिळालेले आहेत तेच सिग्नल जे आहेत ते 50ने सुद्धा मिळालेले आहेत. तर याच्यामध्ये वेगळं असं काहीच नाही आहे. तुम्ही कोणताही चार्ट ओपन करा, सगळे चार्ट जे आहेत ते 44 आणि 44, सॉरी 44 आणि 50 अगदी सारखेच चालतात, सगळे सारखेच सिग्नल जनरेट होतात. आपण आपल्या चॅनलवर हा swing trading साठीचा सोपी स्ट्रॅटेजीचा एक व्हिडिओ बनवलेला आहे. याच्यामध्ये आपण एक्झॅक्टली 50 मुव्हिंग ॲव्हरेजच वापरलेला आहे. 50 सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे तो आपण वापरलेला आहे. तुम्हाला सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज वापरायचा सिम्पल वापरा, EMA वापरायचा EMA वापरा, परंतु हे जे आहे ते थोडंसं जगावेगळं आहे आणि लोकांना अट्रॅक्ट करण्यासाठी मला ही स्ट्रॅटेजी वाटते. तर आपण काय घ्यायचं काय नाही घ्यायचं हा ज्याचा त्याचा विषय आहे, परंतु जी रियालिटी आहे ती मी फक्त या ठिकाणी ठेवतो आहे. तुम्हाला जर तीच आवडत असेल तर तुम्ही ती घेऊ शकता, परंतु जगभरामधले ट्रेडर जे आहेत ते 50 मुव्हिंग ॲव्हरेज जे आहे ते वापरतात आणि आपण त्याच्यानुसार एक सुंदर व्हिडिओ जो आहे तो तयार केलेला आहे, तुम्ही तो पण नक्की बघा एकदा. आणि त्याच्यानुसार कशा आपण एंट्री एक्झिट करू शकतो, कसे वेगवेगळे पॅटर्न त्याच्यामध्ये बनवू शकतात, तर ते आपण त्याच्यामध्ये डिस्कस केलेलं आहे. तर कुठलाही चार्ट ओपन केला तर ते सेम असतं, 44चा मुव्हिंग ॲव्हरेज आणि 50चा मुव्हिंग ॲव्हरेज. अशा पद्धतीचा हा एक छोटासा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. आणखी कोणत्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे त्याचं कॉमेंट करा व्हिडिओच्या खाली. त्याच्यानंतर जास्तीत जास्त लाईक करा, कमीत कमी 5000 व्ह्यूज या व्हिडिओला जे ते झाले पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि जास्तीत जास्त कॉमेंट याच्यासाठी करा, लाईक करा. 500 लाईक जे आहे त्याचं टार्गेट आपण ठेवूया या व्हिडिओसाठी. जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.